नमस्कार मंडळी, भक्तीच्या टेरेसवर आपण आहोत. छान आता गुलाबाचं पुन्हा पुनर्लागवड करण्यात आली आहे बरं का. सगळी माती मोकळी केली आहे. आणखीन मी तुम्हाला एक गंमत दाखवते बागेतली. काकडीचा वेल अर्थातच आपल्या ओल्या कचऱ्यातून आपोआप उगवलेला, पण त्याला बघा किती सुंदर पिवळी चुटक फुलं आणि त्याच्या पाठीमागे फळंसुद्धा. अशी दोन तीन चार पाच फळं इकडे लागलेली आहेत. जास्वंदाचं आपलं छान डबल जास्वंद. मोगऱ्याला बरीच फुलं होती, काही काढली पण एक चुकून राहिलंय. आणि हे आपलं सफरचंदाचं झाड उंचच उंच उंचच उंच. आज जरा सगळ्यांना वेळ असल्यामुळं बागेची थोडी साफसफाई, थोडीसे गवत काढणं हे सगळं सुरू आहे. घरातले सगळेच मंडळी इकडे कामाला लागलेले आहेत. काही कुंड्यांमधली माती खाली करून परत त्या ठिकाणी भरण्याचं काम सुरू आहे. हे बघा, गवती चहा सगळा काढलाय. गवती चहाच्या ह्या ठोंबळ्या ठोंबळ्या आता त्याची आपल्याला परत लागवड करायची आहे. असलेला गवती चहा इकडे काढून घेतला आहे. नवीन माती आहे आणि ही सगळी माती, त्याच्यामध्ये काही पालापाचोळा, आपलं खत असं आपण टाकणार आहे. आणि मला तुम्हाला आणखीन एक इथे भुईमूग उगवला आहे बरं का. भुईमुगाच्या शेंगा यथावकाश तयार झाल्यावर मी दाखवीलच. आणि इकडे हे खरबुजाचा वेल, आपण जेव्हा आणतो बाजारातून खरबूज तर त्याच्या साली, त्याच्या बिया जर आपण अशा कुंडीत जिरवल्या तर त्याच्यातून ते उगलं आहे. ते जरा लहान आहे, पण इकडे जर तुम्ही बघाल, वाव, बघा कसं पूर्ण वाढ झालेलं हे खरबूज आहे. आता अगदी काढायला आलंय, वेल पण सुकलाय अगदी त्याचा. पण आपल्याला शहरातही अशा पद्धतीचं इकडे असं चांगलं पीक आपल्याला घेता येत आहे. आणि फक्त रोजच्या ओल्या कचऱ्यावर ही सगळी बाग अशी नेहमीच फुललेली आपल्याला दिसते आणि ज्याला फळं यायची ती फळंही आलेलीच असतात. कढीपत्ता कसा टवटवीत आहे. इकडे हे पिवळं जास्वंद, आत्ताच फुलं काढून झाली आहेत त्याची. एकंदरीत सकाळची ही जी वेळ आहे, जेव्हा आपल्याला वे वेळ असतो तेव्हा आपल्याला खूप आनंद देऊन जाणारी ही झाडं आहेत. मी दाखवते, ती नागवेलीची पानं आहेत, त्याच्याचमध्ये हे गोकर्ण पण आलेलं आहे. ओव्याची पानं. आंब्याचं सीझन संपला आहे, आता आंबे राहिले नाहीत, परंतु पुढच्या वेळीसाठीची ही छान नवीन पालवी फुटलेली आहे.
ज्या झाडाकडे पाहू ते झाड आपल्याला आनंदच देत असतं आणि त्याला आपल्याला काहीतरी सांगायचं असतं, आपल्यालाही त्याला काहीतरी सांगायचं असतं. म्हणूनच जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही सुस्वरे आळविती. म्हणजे वृक्षांशी पक्ष्यांशी असं माणसाचं जे नातं असतं तर ते नातंही खूप शब्दांच्या पलीकडचं असतं. ही नाती निसर्गातली ही सगळी मंडळी आपण जपत राहूयात. झाडं जपूया, नाती जपूया, मातीही जपूयात आणि जीवनातील एक वेगळ्या प्रकारचा आनंद असा आपण सतत घेत राहूयात आणि देत राहूयात. धन्यवाद.